नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की लता ही फ्रॉड बाई आहे, आपली पार्वती आई नाही आहे. हे ऐकून ऋषिकेशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. ऋषिकेश लताचा विचार करत असतो, रडत असतो. सगळ्यांनाच वाईट वाटत असतं. ऋषिकेश म्हणतो, तुम्ही सगळ्यांनी अशी तोंड का पाडलेत? काही झालेलं नाही आहे. आणि सौमित्र, thank you so much, तू वेळेत आलास आणि हे सगळं उघड केलंस. नाहीतर माहीत नाही या बाईला अजून किती दिवस आई म्हणावं लागलं असतं. मी तिला माझी आई समजत राहिलो असतो. सौमित्र म्हणतो, दादा मला माहिती आहे तुला वाईट वाटतंय. ज्या बाईला तू आई मानलं ती बाई फ्रॉड निघाली. एका क्षणात होत्याचं नव्हतं झालं. ऋषिकेश म्हणतो, सौमित्र खोटं जास्त दिवस लपून राहत नाही रे. आज ना उद्या तर सगळ्यांच्या समोर येतच. पण वाईट एकाच गोष्टीचं वाटतं, माणूस जेव्हा फसवा आहे हे कळलं ना की नातं बिघडतं. मी तर जानकीला आधीच सांगितलं होतं, ही जर माझी पार्वती आई असेल तर जगातला सगळ्यात सुखी माणूस मीच आहे. पण तसं झालं नाही तर कोणीतरी स्वतःच्या स्वार्थासाठी माझा वापर करून घेते. यापेक्षा वाईट काही नाही आहे. माझी जानकी बिचारी मला डोकं फोडून सांगत होती ती तुमची पार्वती आई नाही आहे, नाही आहे, पण मी तिचं काहीच ऐकलं नाही. तर इकडे ऐश्वर्या सारंग आपल्या रूममध्ये आलेले असतात. ऐश्वर्या रडायचं नाटक करते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या रडू नका. ऐश्वर्या म्हणते, सारंग मी रडत नाहीच आहे, मी फक्त रडायचं नाटक करते. सारंग म्हणतो, ऐश्वर्या हे काय आहे? अहो मगाशी खाली तुम्ही रडत होतात आणि आता म्हणताय रडत नाही, ॲक्टिंग करत होतात. ऐश्वर्या म्हणते, सारंग ही फक्त माझी ॲक्टिंग आहे, ग्लिसरीन न घेता मला रडता येतं. सारंग म्हणतो, ऐश्वर्या तुम्ही हे असं कसं वागू शकता? तुम्हाला टेन्शन येत नाही का असल्या वागण्याचं? ऐश्वर्या विचारते, कसलं टेन्शन? सारंग म्हणतो, पोलीस घरात आले होते, पोलीस लताबाईला पकडून घेऊन गेले. आता तिची चौकशी होणार आणि ती आपल्या विरुद्ध पुरावे देणार. ऐश्वर्या विचारते, कुणाला पुरावे देणार ती? कोण तिच्यावर तिला जाब विचारणार आहे? सारंग म्हणतो, कुणाला म्हणजे पोलिसांना. पोलीस आले होते ना आपल्या घरी. ऐश्वर्या म्हणते, सारंग तुम्हाला अजूनही कळलं नाही का? अहो ते खोटे पोलीस होते. ती पोलीस म्हणून बोलवलेली माणसं मी बोलवली होती. मी त्यांना फोन करून सांगितलं होतं यायला. सारंग ते खोटे पोलीस होते. आता सारंग आपलं पितळ कोणीच उघडं पाडू शकणार नाही, आपल्याला एक्सपोज कोणीच करू शकणार नाही. पण सारंग मला एक गोष्ट खूप आवडली. सारंग विचारतो, कुठली? ऐश्वर्या म्हणते, टायमिंग. म्हणजे बघा ना, लता जेव्हा जानकीला सत्य सांगणार त्याच वेळेला सौमित्र खाली आला आणि त्याने सगळ्यांना सत्य सांगितलं. सगळ्या गोष्टी आपल्या बाजूने झाल्या आणि बाकीचं सगळं काम माझ्या खोट्या पोलिसांनी केलंच. सारंग खूप खुश होतो आणि मोठमोठ्याने हसायला लागतो. सारंग म्हणतो, पण ऐश्वर्या अहो मला एवढं टेन्शन आलं होतं ना, मीच रडणार होतो, पण आता माझा जीव भांड्यात पडला, जरा बरं वाटतं. मानलं मानलं ऐश्वर्या, तुम्हाला मानलं, काय डोकं आहे तुमचं. पण ऐश्वर्या तुमची माणसं लताला घेऊन गेली तरी कुठे? ऐश्वर्या म्हणते, अशा ठिकाणी घेऊन गेले ज्या ठिकाणी तिने असायला हवं.
तर इकडे ते दोन माणसं लताला कारमध्ये बसून घेऊन जात असतात. लता त्या दोघांना विनवण्या करत असते. लता म्हणते, ऐका हो माझं, अहो मी चोर नाही आहे, ऐश्वर्याने पैसे दिले होते मला. ऐश्वर्या खोटं बोलत होती. ते दोघं लताकडे बघून मोठमोठ्याने हसायला लागतात. लता म्हणते, मी खरंच सांगते तुम्हाला, खरंच हे सगळं ऐश्वर्याने केलंय, हे ऐश्वर्याचं कारस्थान होतं. ती बाई म्हणते, आम्हाला सगळं माहिती आहे कोणी काय केलंय ते. लता विचारते, म्हणजे? तो माणूस म्हणतो, म्हणजे वाघाचे पंजे. लताबाई चित्त धरून बसा, आता आपण सुसाट चाललोय. लता घाबरत असते. तिला वाटतं की हे लोक ऐश्वर्यासारखेच फ्रॉड आहे का काय आणि आपल्याला काय करतील का काय. तर इकडे ऋषिकेश जानकीची माफी मागतो. तो हात जोडतो आणि जानकीला म्हणतो, जानकी चुकलं माझं, मला माफ कर. जानकी म्हणते, माफी नका मागू, तुमचं काहीच चुकलेलं नाही आहे. खरं तर असली खोटी नाती असल्यापेक्षा ती नसलेलीच परवडली. पण मला फक्त वाईट एकाच गोष्टीचं वाटतंय, मला लताबाईला जे विचारायचं होतं ते विचारायचंच राहिलं. ऋषिकेश म्हणतो, जानकी सोड, अगं ती बाई फ्रॉड होती, तिने काही सांगितलं जरी असतं ना तरी विश्वास ठेवायचा नव्हताच तो. अवंतिका म्हणते, पण सौमित्र तू त्या बाईची माहिती काढली होती, त्याच्यामध्ये त्या बाईने आधी असं काही केलंच नव्हतं, कोणाला फसवलं नव्हतं, कोणाच्या घरात भांडणं लावली नव्हती. जानकी म्हणते, हो, आणि ते पोलीस म्हणाले की इतके दिवसापासून ते तिच्या मागावरती आहेत, मग आधीच का नाही आले ते? आजच सौमित्र भाऊजींनी तिचा खोटा चेहरा सगळ्यांसमोर आणला, एवढा मोठा पुरावा आणला आणि आजच अचानक हे सगळं झालं, आजच पोलीस आले, हे कसं काय शक्य आहे? मला या सगळ्यामध्ये काहीतरी गडबड वाटते. ऋषिकेश, माझ्या मनासाठी आपण पोलीस चौकीला जाऊन येऊ. ऋषिकेश म्हणतो, चल आपण जाऊन येऊ. सौमित्र अवंतिका म्हणतात, आम्ही पण येतो सोबत. ऋषिकेश म्हणतो, तुमची आधीच दगदग झाली आहे, तुम्ही घरीच थांबा. जानकी म्हणते, तुम्ही दोघं घरीच थांबा, घरी ऐश्वर्या आहे, तिच्यावरती घर टाकून नाही चालणार, तुम्ही थांबा घरी. ऋषिकेश जानकी लताला भेटायलाच पोलीस चौकीला जातात. तर इकडे ऐश्वर्याचे गुंड लताला एका ठिकाणी घेऊन येतात, कारमधून तिला खाली उतरवतात. लता म्हणते, हे काय करताय तुम्ही, मला कुठे घेऊन चाललात? तो माणूस म्हणतो, मॅडम अहो या बाईला. ती मॅडम म्हणते, अहो काय संपतराव, मॅडम मॅडम काय बोलताय, मी तुमची बायको आहे. लताला एकदम धक्का बसतो. लता विचारते, म्हणजे? ती बाई म्हणते, आम्ही खरे पोलीसवाले नाही आहोत, हा माझा राजा आहे आणि मी याची राणी आहे, आम्ही दोघं नवरा बायको आहोत आणि आता तुझ्याकडचे 1 लाख रुपये आहेत ना ते आता आमचे झालेत. तो माणूस म्हणतो, अजून वरती आज खूप पैसे मिळतील, मी त्या बाईला फोन करतो, ऐश्वर्याला फोन करतो. ती बाई लताला म्हणते, इथेच शांतपणे उभं राहायचे, हे 1 लाख आहेत का मला बघायचे, मी पैसे मोजते तोपर्यंत हलायचं नाही, इथेच थांबायचं. तो माणूस ऐश्वर्याला फोन करत असतो आणि त्याची बायको पैसे मोजत असते. तो माणूस ऐश्वर्याला म्हणतो, मॅडम तुम्ही सांगितलेल्या ठिकाणी मी त्या बाईला घेऊन आलोय, तुम्ही येताय ना का तिची विल्हेवाट आम्हीच लावू? ऐश्वर्या म्हणते, नाही नाही, मी तिथे येते, त्या लताची पार्वती मी केली आहे, तिने छान ॲक्टिंग केली, जे जे मी सांगितलं ते ते तिने केलं आहे, आता तिचा शेवट पण माझ्या हातूनच झाला पाहिजे ना.
तिचा शेवट मीच करणार, त्याशिवाय मला चैन पडणार नाही. येते मी तिथे. लता त्या माणसाचं सगळं फोनवरचं बोलणं ऐकते. लता म्हणते, ऐश्वर्या जर इथे आली तर मी संपले. नाही नाही, मला माझ्या मुलीला भेटण्याचा शेवटचा प्रयत्न केलाच पाहिजे. लता ते दोघंजण बिझी असताना मागच्या मागे पळ काढते. ती आपले सामान सगळं घेऊन पळून जाते. तो माणूस फोन ठेवतो आणि मागे वळून बघतो. त्याला लता दिसत नाही. तो त्याच्या बायकोला म्हणतो, राणी अगं ती बाई कुठे गेली? ते दोघं तिला शोधायला लागतात. तर इकडे जानकी ऋषिकेश पोलीस चौकीला येतात. ऋषिकेश म्हणतो, साहेब आमच्या घरी दोन पोलीस अधिकारी आले होते आणि त्यांनी आमच्या घरच्या लताबाईला अटक केले. आम्ही त्यांनाच भेटायला आलो होतो. इन्स्पेक्टर विचारतात, ते कोण होते पोलीस आलेले ते? ऋषिकेश म्हणतो, ते स्पेशल पोलीस होते, इन्स्पेक्टर सावंत आणि गवारेकर मॅडम. ते मुंबईवरून आले होते. इन्स्पेक्टर थोडा विचार करतात आणि म्हणतात, नाही, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, असं इथे कोणीही आलेलं नाही आहे. जानकी म्हणते, अरे बापरे, म्हणजे ते दोघं खोटे पोलीस होते? पण ते लताबाईला का घेऊन गेले असतील? ते लताबाईला कुठे घेऊन गेले असतील? ते माणसं कोणासाठी काम करत असतील? ते दोघं टेन्शनमध्ये येतात. लताला कसं शोधायचं या विचारामध्ये असतात. तर इकडे लता पळत असते आणि तिच्या पायाला ठेच लागते. लता समोर बघते, तिला मंदिर दिसतं. लता मंदिरामध्ये जाते. तर इकडे ऋषिकेश, जानकी इन्स्पेक्टरला सगळं सांगून तिथेच थांबलेले असतात. इन्स्पेक्टर मुंबईवरून असं कोणी आलं होतं का हे एकदा क्रॉस चेक करून घेतात. इन्स्पेक्टर म्हणतात, मी आत्ता मुंबईला फोन केला होता, हे लताबाई प्रकरण वगैरे काही नाही आहे आणि लताबाई नावाच्या बाईची शोधाशोध पण चालू नाही आहे आणि अशा कोणत्या केसची नोंद पण नाही आहे. जानकी म्हणते, पण त्यांनी आम्हाला असंच सांगितलं होतं ती बाई फ्रॉड आहे आणि तिच्याविरुद्ध आधी कंप्लेंट आहेत, पण ते माणसं लताला घेऊन तरी कुठे गेले असतील? इन्स्पेक्टर म्हणतात, अहो तुम्हाला त्या बाईची काळजी वाटते का? मला तरी वाटतंय ना हा सगळा तिचाच प्लॅन असणार आहे इथून तुमच्या घरून पळून जाण्याचा. जानकी विचारते, म्हणजे काय? इन्स्पेक्टर म्हणतात, अहो आपण पकडले गेलो म्हटल्यावरती असे खोटे पोलीस बोलवून पळून जायचं. ऋषिकेश म्हणतो, पण ते घरी आले होते, ते घेऊन गेले. इन्स्पेक्टर म्हणतात, ते पण सगळं नाटकच होतं. त्या बाईने त्या माणसांना बोलवलं आणि स्वतःच्या साथीदारांच्या मदतीने पसार झाली. जानकी म्हणते, साहेब मला नाही वाटत की ती बाई या पातळीला जाईल. मान्य आहे ती बाई खोटं बोलू शकते, नाटकं करू शकते, पण एवढा मोठा प्लॅन ती नाही करू शकत. साहेब काहीतरी गडबड आहे. मला कधीही त्या बाईकडे बघून असं वाटलं नाही की ती फ्रॉड आहे. इन्स्पेक्टर म्हणतात, ठीक आहे, तुम्ही मिसिंगची कंप्लेंट द्या आणि तक्रार पण द्या, आम्ही सगळं बघून घेऊ. ऋषिकेश म्हणतो, हो चालेल. तर इथे ऐश्वर्या त्या माणसाने सांगितलेल्या पत्त्यावर पोहोचते, पण तिथे ते माणसं नसतात. ऐश्वर्या म्हणते, ही लोकं गाडीत नाही आहे आणि लता कुठे गेली असेल? तेवढ्यात ते दोघंजण तिथे येतात. ऐश्वर्या विचारते, काय, कुठे आहात तुम्ही आणि लता कुठे? तो माणूस म्हणतो, ती पळाली. ऐश्वर्याच्या पायाखालची जमीन सरकते. ऐश्वर्या त्या दोघांना पण कानाखाली मारते. ऐश्वर्या म्हणते, मूर्ख आहात का तुम्ही?
एका म्हाताऱ्या बाईला पकडू शकला नाहीत तुम्ही? ती पळाली तरी कशी? आता काय इथेच थांबणार आहात का? जा, शोधा तिला. ते दोघं पुन्हा तिला शोधायला लागतात. ऐश्वर्या म्हणते, काय बाई, ती हातातून निसटली. ऐश्वर्या खूप घाबरलेली असते. तर इकडे लता मंदिरामध्ये येते. लता मंदिरामध्ये खांबाच्या बाजूला येऊन बसते आणि आपलं सामान ठेवून आपल्या पर्समधून एक डायरी आणि फोटो काढते. लता म्हणते, सगळ्यांसमोर मला खोटं ठरवलं गेलं असलं ना तरी पण माझ्या जानकीला दाखवायला हे दोन पक्के पुरावे आहेत माझ्याकडे. देवा, तिच्या डोळ्यासमोर माझं जे वाईट चित्र उभं केलं गेलं आहे ते मी दूर करीन. देवा, मी जानकीसाठी चिठ्ठी लिहिली होती. तिला मी सांगितलं होतं, जर तुला तुझ्या आईबद्दल जाणून घ्यायचं असेल तर मला येऊन भेट. देवा, काहीही करून ती चिठ्ठी माझ्या जानकीच्या हाताला लागू देत. लता देवाकडे प्रार्थना करत असते. तर इकडे सारंग ती चिठ्ठी घेऊन गच्चीवर येतो. सारंग म्हणतो, ऐश्वर्या हुशार आहेतच, पण हा सारंग पण काही कमी हुशार नाही आहे. आता ऐश्वर्याला कळेल कशी मी त्या जानकीसाठी लिहिलेली चिठ्ठी मी इथे घेऊन आलो. आणि हे सगळं कळल्यावरती ऐश्वर्या खूप खुश होती. सारंग त्या चिठ्ठीचा बोळा करतो आणि फेकून देतो. तर इकडे ऐश्वर्या घाबरलेली असते. ऐश्वर्या म्हणते, ती बाई गेली तरी कुठे असेल? घरी गेली असेल का? सारंगला विचारते. ऐश्वर्या सारंगला फोन लावते. सारंग फोन उचलतो. ऐश्वर्या म्हणते, सारंग माझा ऐका, लता घरी आली आहे का? सारंग म्हणतो, नाही, ती तर घरी नाही आली. उलट नाना मला सांगत होते की ऋषिकेश दादा जानकी वहिनी पोलीस चौकीला गेलेत. का जा गेले असतील पोलीस चौकीला? काय झालं असेल? ऐश्वर्या म्हणते, सारंग, ते दोघं नाही का लताला घेऊन गेले होते, ते बिंडोक निघाले. ती म्हातारी त्या दोघांच्या हातावर तुरी देऊन पळून गेली. सारंग म्हणतो, आता काय करायचं? ऐश्वर्या म्हणते, मला खरंच काही कळत नाहीये. आता एवढ्या मोठ्या शहरात मी त्या बाईला शोधू तरी कुठे? कुठल्या हॉटेलमध्ये, गल्लीमध्ये, बस स्टॉपवरती कुठे शोधायचं मला काही कळत नाही. मी टोटली ब्लँक झाले आता. सारंग म्हणतो, अहो ऐश्वर्या, ती लता कुठे असेल ना ते फक्त मला माहिती आहे. ऐश्वर्या म्हणते, सांगा ना मग मला, मुहूर्त शोधताय का? आणि एक मिनिट, तुम्हाला कसं काय माहिती ती लता कुठे? सारंग म्हणतो, कसं आहे ना, त्या लताने जानकी वहिनीसाठी लिहिलेली चिठ्ठी मी पळवून घेतली आणि ती मी चिठ्ठी वाचली. त्यात असं लिहिलेलं होतं की जानकी, मला तुझ्या आईबद्दल माहिती आहे आणि तुला जर जाणून घ्यायचं असेल तुझ्या आईबद्दल तर तू मला ज्या तळ्याजवळ वाचवलं होतंस त्याच तळ्याजवळ ये, तिकडच्या मंदिराजवळ ये. ऐश्वर्या म्हणते, अच्छा आठवलं, ते मंदिर. सारंग, कमाल आहात तुम्ही, माझं खूप मोठं काम केलं तुम्ही. सारंग म्हणतो, मग आहेच मी हुशार आणि तुम्हाला कायम वाटतं मी काहीच करत नाही म्हणून. ऐश्वर्या म्हणते, सारंग, ती चिठ्ठी आहे ती जानकीने वाचली आहे का? सारंग म्हणतो, कशी वाचेल ती? मी ती चिठ्ठी वाचण्याच्या आधीच लंपास केली.
ऐश्वर्या विचारते, ती चिठ्ठी कुठे आहे मग आता? सारंग म्हणतो, ती चिठ्ठी मी चुरगळली आणि फेकून दिली. ऐश्वर्या, तुम्ही काही काळजी करू नका, जानकी वहिनीला ती चिठ्ठी सापडणारच नाही. ऐश्वर्या म्हणते, सारंग खूप छान काम केलं तुम्ही, खरंच कौतुक करण्यासारखं केलंय. आता मी बोलत बसत नाही, मी आता त्या मंदिरामध्ये जाते आणि लताला भेटते. ऐश्वर्या फोन ठेवून देते आणि म्हणते, लता आता तू गेली बाराच्या भावात. ऐश्वर्या तिथून निघते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की लता देवाकडे प्रार्थना करते. लता देवाला म्हणते, देवा काहीही कर आणि माझ्या जानकीच्या हाताला ती चिठ्ठी लागू देत. तर इकडे जानकी घराबाहेर आलेली असते आणि तिच्या पायाजवळ ती चिठ्ठी पडलेली असते. जानकी ती चिठ्ठी उचलते आणि वाचते. जानकी चिठ्ठी वाचत असताना सारंग तिथे येतो. सारंग ते सगळं बघतो आणि ऐश्वर्याला सांगतो. ऐश्वर्या म्हणते, बाप रे, त्या जानकीने चिठ्ठी वाचली. ऐश्वर्या फोन ठेवते आणि म्हणते, आज काहीही झालं तरी लता आता जिवंत राहणार नाही, त्या आई आणि मुलीची भेट होणारच नाही. आता जानकी ना तू घरी जाणार ना तुझी आई. तर इथे जानकी मंदिरामध्ये येते. तिला लतासारखी एक बाई दिसते. जानकी त्या बाईला हात लावते, पण ती लता नसते, वेगळीच बाई असते. ती बाई जानकीवरती हल्ला करते, तिला मारून टाकण्याचा प्रयत्न करते.